की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? जय श्री राम।
हे असं युनिफॉर्म युनिफॉर्म वाले असं राऊंड मोठा करा. युनिफॉर्म असलेले राऊंड मोठा करा. युनिफॉर्म वाले एका लाईन युनिफॉर्म वाले समोर या इकडं. या लाईन ला युनिफॉर्म वाले असं लाईनला इकडे थांबा समोरच्या साईडला.
भारत माता की वंदे वंदे वंदे। श्री रामचंद्र की, पवनसुत हनुमान की। अरे देश की रक्षा कौन करेगा? अरे धर्म की रक्षा कौन करेगा? बोलो भारत माता की वंदे वंदे वंदे। अखंड हिंदू राष्ट्र की, भारत माता की वंदे वंदे। अरे धर्म की रक्षा कौन करेगा? अरे धर्म की रक्षा कौन करेगा? अरे देश की रक्षा कौन करेगा? जय करो वीर बजरंगी। हर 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 जय श्री राम। बोलो पवनसुत हनुमान की। हर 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 हर। बोलो भारत माता की वंदे।
लाईव्ह चालू आहे कंटिन्यू न्यूज मध्ये.
बस रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्री राम, जय श्री राम, जय करो वीर बजरंगी, जय करो वीर बजरंगी। देश की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा?
परिषद परिषद विश्व हिंदू परिषद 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 रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्री राम, जय श्री राम। जयकारा वीर बजरंगी, जयकारा वीर बजरंगी, जय श्री राम, जय श्री राम। हर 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 भारत माता की, हिंदू राष्ट्र की, हिंदू राष्ट्र की जय। श्री राम, जय श्री राम।
अरे देश की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल। धर्म की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल। बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। श्री राम, जय जय श्री राम। वंदे वंदे भारत माता की, भारत माता की। विश्व हिंदू परिषद बजरंग दल नांदेड तर्फे सर्व महंत भक्तांचे, महंत महाराजांचे या ठिकाणी नांदेड येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे भव्य असे स्वागत करण्यात येत आहे. मालेगाव रोड येथे गजानन महाराज मंदिर कमानीजवळ विश्व हिंदू परिषद बजरंग दल नांदेड तर्फे सर्व महंत महाराजांचे या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी नांदेड येथील सर्व हिंदू धर्मप्रेमी भक्तगण या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी येणाऱ्या सर्व महाराज भक्तांचे सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. बोला सियावर रामचंद्र की, बोला पवन सुत हनुमान की जय. करा वीर बजरंगी. अधर्म की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? अधर्म की रक्षा कौन करेगा? बोला पवन सुत हनुमान की जय. करा वीर बजरंगी.
जय श्रीराम. आज आपल्या नांदेड शहरामध्ये गोदावरी परिक्रमा करत आज साडेतीनशे ते चारशे संत नांदेड शहरामध्ये येत आहेत. आज नांदेड शहर खरंच एक पावन होत आहे.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल येथे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दल तसेच सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांतर्फे आणि तसेच मातृशक्ती आणि दुर्गावाहिनी यांच्यातर्फे सुद्धा या संतांचे स्वागत इथे करण्यात येणार आहे. आणि येथून सर्व संतांच्या पाठीमागे सर्व कार्यकर्ते इथून आपण त्या रस्त्याने ज्या मार्गाने ते संत जाणार आहेत त्यांच्या त्या मार्गाने बाहेर जाजेपर्यंत, नांदेडच्या बाहेर जाजेपर्यंत आपण सोबत राहणार आहोत. विश्व हिंदू परिषद बजरंग दल म्हणून जागोजागी अं, संतांचं स्वागत क- करण्यासाठी ते फुल फुल वर्षाव तसेच आतिषबाजी सुद्धा होणार आहेत. काही जागी भजन भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. काही जागी संतांची आरती सुद्धा होणार आहे. असं भव्य दिव्य स्वागत नांदेडमध्ये या साडेतीनशे ते चारशे संतांचं होणार आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यामध्ये जेव्हा जेव्हा संत नांदेडमध्ये येतात त्यावेळेस विश्व हिंदू परिषद बजरंग दल सर्वात अग्रेसर असते आणि यावेळेस सुद्धा विश्व हिंदू परिषद बजरंग दल इथे सर्व समस्त समोर आहेत आणि सर्वातर्फे येणाऱ्या संतांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आज नांदेड शहरामध्ये जे अ, परमपूजनीय राजेंद्रदासजी महाराज वृंदावन या नांदेड परिक्रमामध्ये गोदावरीची परिक्रमा आहे, त्यांच्यासोबत जवळपास साडेतीनशे ते चारशे साधू संत आहेत. या साधू संतांचं स्वागत नांदेड नगरीमध्ये सर्वच सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, अनेक अ, हिंदुत्ववादी संघटना या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी अनेक राजकीय लोक सुद्धा या ठिकाणी स्वागतासाठी थांबलेले आहेत. हजारोच्या वर मातृशक्ती या ठिकाणी स्वागतासाठी थांबलेले आहेत. त्यामुळे या नांदेड नगरीमध्ये या सर्व साधू संतांचं सहर्ष स्वागत आहे. नांदेड नगरी ही हे पहिल्यांदाच एवढे साधू संत या नांदेड नगरीमध्ये येत असल्यामुळं हे नांदेड नगरी आता अ, पावन झालेली आहे असं मी समजतो. जय श्रीराम.
गोदावरी परिक्रमेच्या निमित्ताने उज्जैन, हरिद्वार, ओंकारेश्वर अन्य ठिकाणाहून अनेक साधू संत, जवळपास तीनशे साडेतीनशे साधू संत यांचं आज नांदेड नगरीमध्ये आगमन होत आहे. नांदेडकर खरंच आपण खूप भाग्यशाली आहोत की एवढे साधू संत एकाच वेळेस एकाच दिवशी गोदावरी परिक्रमेच्या माध्यमातून नांदेडमध्ये यांचं आगमन होत आहे आणि यांचं सर्व साधू संतांचं स्वागत नांदेडकर सुद्धा तेवढ्याच जोरात आणि जोशमध्ये हर्षोल्लासामध्ये स्वागत करण्यास तयारीत आहेत. आता जवळजवळ महाराजांची मिरवणूक आलेली आहे. नांदेड शहरावर जागोजागी पुष्पवृष्टी, रांगोळी काढून, आरती करून या ठिकाणी सर्व हिंदू नागरिक त्यांचं स्वागत करणार आहेत. त्याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, बागेश्वर धाम समिती असेल, श्रीराम सर्व राम भक्त असतील आणि काही राजकीय संघटना, राजकीय पक्ष, सर्व हिंदुत्ववादी पक्ष संघटना याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व साधू संत सहभाग स्वागत करण्यासाठी जागोजागी या ठिकाणी प्रत्येकाने साऊंड पुष्पवृष्टी करण्याच्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे आणि नांदेडकरांचं नांदेडकरांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी.
रामचंद्र की जय! श्रीराम! भारत माता की! वंदे वंदे! जय वीर बजरंगी! देश की रक्षा कौन करेगा? धर्म की रक्षा कौन करेगा? परिषद, परिषद!